तर अशा पद्धतीने इथे बघू शकाल तुम्ही, मी पंचामृत किंवा ह्याला मिरचामृत असंही म्हटलं जातं. तर महालक्ष्मीच्या ताटात वाढण्यासाठी किंवा गौरीच्या नैवेद्याच्या ताटामध्ये वाढण्यासाठी, डाव्या साईडला वाढण्यासाठी हा अतिशय उत्तम पर्याय आहे. तर हे पंचामृत किंवा हे मिरचामृत कसं केलं त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक तोंडी लावण्याचा प्रकार बघणार आहोत, जे की महालक्ष्मीला आपण किंवा गौरीला आपण जे ताट वाढतो तेव्हा डाव्या साईडला काहीतरी तोंडी लावायला असावं, म्हणून आज आपण करणार आहोत पंचामृत. तर हे पंचामृतही म्हणतात किंवा ह्याला मिरचामृतही म्हणतात. तर आज आपण पंचामृत करणार आहोत, त्याच्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे बारीक चिरून घेतलेल्या मी मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला दाणे लागणार आहेत, हे कच्चेच दाणे आहेत. त्यानंतर फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे मोहरी, हळद, तिखट, धनेपूड, तीळ, बारीक खिसून घेतलेलं सुकं खोबरं, मेथीदाणे, कढीपत्ता, दोन ते तीन मोठे चमचे दाण्याचा कूट लागणार आहे. इथे तिळाऐवजी तुम्ही तीळ भाजून घेऊन त्याचा कूट घेतला तरी काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर आपल्याला चिंच लागणार आहे, चिंचेचा कोळ केलेला आहे मी इथे. चिंच एक ते दोन तास पाण्यामध्ये भिजवून त्याचं त्याचा कोळ काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गूळ लागणार आहे, हिंग लागणार आहे, चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे आणि तेल लागणार आहे. तर इथे एक कढई मी गरम व्हायला ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. हे पंचामृत चवीला आंबट गोडच असतं, त्याच्यामुळे चिंच आणि गुळाचा वापर केलेला आहे. तेल छान गरम होऊन द्यायचे. तेल तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक ते दीड चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी पण छान तडतडली पाहिजे. अतिशय रुचकर लागतं हे पंचामृत खाण्यासाठी. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर मिर मिरच्यांचे तुकडे आणि कढीपत्त्याची पाने.
मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्येच पाव चमचा मेथीदाणे घालून घ्यायचे आहेत. मेथीदाण्याची चव खूप छान उतरते या पंचामृतात. एक दोन मिनिटे कढीपत्ता किंवा कडीनिंब आणि मिरच्या आपण परतून घेऊया. त्यानंतर दोन मिनिटं मिरच्या आणि कढी कढीपत्ता परतून झाला की त्यामध्ये कच्चे दाणे घालायचे आहेत आणि सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. इथं तुम्ही खोबऱ्याचे काप जरी घातले तरी चालू शकतं. परतून घेऊयात छानपैकी. हळद लगेच फोडणीमध्ये घालायची गडबड करायची नाही, कारण जर तुम्ही हळद सुरुवातीला घालाल तर हळद खाली लागून करपू शकते. त्याच्यामुळे आधी हे छानपैकी परतून घ्यायचं आहे. ते छानपैकी आपण हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा तीळ घालायचे आहेत, हळद घालायची आहे एक पाव चमचा, मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. शिजण्यापुरतं फक्त पाणी घालायचं आहे आणि ह्याला एक छान उकळी येऊ देऊया. आता ह्या पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये पुढचे जिन्नस घालून घेऊया. त्यामध्ये एक ते दोन चमचे लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा धनेपूड घालायची आहे. मिक्स करून घ्यायचे, कारण आधी जर तुम्ही पाणी न घालता तिखट आणि धनेपूड घातली तर ती खाली लागून करपू शकते. म्हणून मी थोडंसं आधी पाणी घातलं आणि नंतर मग धनेपूड आणि लाल तिखट घातलं. त्यानंतर आता इथे भाजून घेतलेल्या दाण्याचा कूट घालायचा आहे, साधारण तीन ते चार चमचे. ह्याने खूप छान दाटसरपणा येतो पंचामृताला, म्हणून मी घालत आहे. तुम्ही तिळाच्या ऐवजी इथे तिळकूट जरी घातलं तरी चालू शकतं. मिक्स करायचे. आता सगळ्यात शेवटी ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चिंचेचा कोळ.
चिंचेचा कोळ घालून झाला की यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार गूळ, कारण गूळ जर तुम्ही आधी घातला तर त्याचा पाक होऊन तो खाली लागून करपू शकतो, त्याच्यामुळे गूळ असा नंतर सगळ्यात शेवटीच घालायचा आहे आपल्याला. गूळ घालून झाला की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊयात आणि हे छानपैकी सरभरीत होईपर्यंत आपण शिजवून घेऊयात. साधारण पाच ते सात मिनिटे हे परत एकदा मी छानपैकी शिजवून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याला एक संध किंवा दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे. वा, जबरदस्त ही सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि अफलातून लागतं चवीला हे पंचामृत, जरूर करून बघा. वा, क्या बात आहे. आता हे पंचामृत आपलं छानपैकी मस्त असं सरभरीत झालेलं आहे, बघू शकाल तुम्ही, दाटसर झालेलं आहे दाण्याच्या कुटामुळे. जबरदस्त. आता गॅस बंद करते आणि सगळ्यात शेवटी भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. मिक्स करून घ्यायचं. वा, क्या बात आहे, का सुंदर सुवास येतोय ह्या पंचामृताचा, क्या बात आहे. आणि महालक्ष्मीच्या प्रसादाच्या ताटात हे वाढण्यासाठी अतिशय सुंदर पर्याय आहे. क्या बात आहे, आवर्जून केला जातो. नक्की या पद्धतीने बनवून बघा. आता हे पंचामृत एका बोलमध्ये आपण सर्व करून घेऊयात. वा, क्या बात आहे, जबरदस्त सुरेख दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. रंग, टेक्स्चर किती जबरदस्त आलंय आणि चिंच आणि गुळामुळे ह्याची चव तर अतिशय भन्नाट लागते. तर ह्या गौरी गणपतीला किंवा महालक्ष्मीला महालक्ष्मीच्या ताटात वाढण्यासाठी हे पंचामृत आवर्जून करा आणि केल्यानंतर कसं झालं मला कमेंट करायला विसरू नका. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.